को दारू गली सावन दुसरी कोरे जाना जो तू

को <laughs> घरी नाही दादला नाही सोना नाव साधला बस ही आहे माझी बस दारू तूच माझं जीवन सहभाग बस एकदाची दारू परवली पण ही बायको नाही कारण हे दारू ह्या दारू मध्ये एवढी सक्ती आहे जीवनात न न झालेले काम त्या दारूमुळे होतात होतात काम चांगले मित्र भेटतात अरे दारूचा किती मान आहे जगात त्या दारूमुळे दारुण्याच्या घरात घरात घरा कधी चोरी होत नाही घरात काही राहायचं नाही तर का नाही चोर ते? दारुळ्याला समाजात एवढा मान आहे की दारुळा कधी खोट बोलत नाही आणि दारुळा काउन खोट बोलत नाही कारण कोणी दारुळाच ठेवत नाही हा अरे कुठेही काम करायला जा सगळ्या सोबत काम काम होतं दारुड्या मागूनच पडणार धरणच पाहिजे धर्मच पाहिजे अभियाजीला निपटून टाका म्हणताय रोलाना जरी चालत असला किती मोठी गाडी हो बिचारा रोलाना एकटा जात म्हणून त्याचा मान सन्मान ठेवून ड्रायव्हर रोडच्या बाजूने गाडी घेते किती मान आहे दारूला हे सांगते मला दारू आज दारू भले आपण म्हणा कशा पायता सतरा भूक लागली आता जेवीण

이따 casts 참 घरात स्त्री नसली की घर कस खायला जाऊ नाही सदा फार मोठी नाही केली तुम्ही फार मोठी चूक केली दारू जवळ घेतली अरे घरामध्ये स्त्री आहारी जेव्हापासून तू लग्न माझ्या घरी आलेस तेव्हापासून कुठलाही मी तुला सुख देऊ शकलो नाही नेहमी नाही तशा सब्द